तीनशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी माझ्या शेतकरी बापाची माझ्या शिवाजीराजांनी काळजी घेतली. आज आज आमच्या शेतकरी बापाची कोण काळजी घेते का? आताच्या राज्यकर्त्यांना काळजी एवढीच आहे, सरकार तुमचे येणार की सरकार आमचे येणार, सरकार सकाळी येणार की सरकार पहाटे येणार, सरकार मुंबईत येणार की सरकार गुवाहाटीत येणार, शिवसेना शिंदेची राहणार की फडणवीस साहेबांची राहणार की उद्धव साहेबांची राहणार. आमच्या राज्यकर्त्यांना आता काळजी राहिली. आता आमच्या शेतकरी बापांची काळजी घेणारा कोण राहिलंच नाही. बांधवांनो, माझ्या समोर सगळा शेतकरी वर्ग आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, चप्पल विकणारा चप्पल बनवणारा चप्पलाची किंमत ठरवू शकतो, सोनं विकणारा सोनं तयार करणारा सोन्याची किंमत ठरवतो, डिझेल विकणारा पेट्रोल विकणारा डिझेल पेट्रोलची किंमत ठरवतो. पण तुमचा माझा शेतकरी बाप कष्ट करून धान्य पिकवतो, पण त्या धान्याची किंमत ठरवू शकत नाही. महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून तर श्रीपाद अमृत डांगे असे म्हणतात की छत्रपती शिवराय हे शेतकरी क्रांतीचे राजे होते. शिवाजी राजांनी शेतकऱ्यांसाठी क्रांती केली, पण आता शेतकऱ्यांचा विचार करणारा कुणी राहिले नाही. अहो बघा ना, द्राक्षापासून दारू बनते, द्राक्षाला भाव नसतो, दारूला भाव असतो. कापसापासून कापड बनत, आपण अंगावर घालतो त्या कापडाला भाव असतो, पण आपल्या बापाने पिकवलेल्या कापसाला भाव नसतो. अरे मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये शंभर रुपये किलो कांदा विकत घेऊन खातील आपले पुढारी, पण आपल्या बापाचा शेतातला कांदा जातो कसा हजार रुपये आणि बाराशे रुपये. छत्रपतींचं नाव घ्यायची आज या राजकीय पुढाऱ्यांची आहे का पात्रता? शिवाजी राजांची बराबरी कुणीही करू शकत नाही, ना भूतो ना भविष्य. मला जर एखादा पुढारी, एखादा आमदार आला आणि तो जर म्हटला प्रमोद भोंग काय तुमच्या शेतकरी बापाच्या समस्या आहेत, त्यावेळेस त्या आमदाराला मी सांगेन, चला आमदार साहेब तुम्हाला आमचं जगणं दाखवतो, शेतात राबणाऱ्या आमच्या बापाचं रडगाणं दाखवतो. साहेब साहेब अंगावरती कोट घालून तुम्ही राहता टाईट, आमच्या गावात रस्ता आणि शेतात नाही लाईट. साहेब साहेब दिवसेंदिवस तुमच्या लाल गाडीचा दर्जा वाढतोय, माझ्या बापाच्या बैलगाडीच्या कर्जाचा बोजा सुद्धा वाढतोय.